नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसांनी व्लॉग करतो आहे. आता आलो आहे मी गावी आणि आज आहे श्रावण सोमवार. तर आता आम्ही लिंगेश्वराच्या मंदिराजवळ ऑलमोस्ट आलो आहे, पोहोचलो आहे, पूजा करायला चाललो आहे. तर चला, आता थोड्या वेळात भटजी येतील, गावकर आले आहेत, पूजा करू. तर आता भटजी 8 वाजता येणार आहेत, त्यानंतर पूजा सुरू होणार. तर चला मित्रांनो, आता आलो आहे साटमवाडीत आणि आजूबाजूचा निसर्ग बघा, सुंदर दिसतं चित्र. चारी बाजूला हिरवळ आहे पूर्ण पूर्ण, खाली शेती आहे सर्व. चला, विघ्नेश पुढे गेला. आता विघ्नेशला कामाला जायचं आहे, त्यामुळे सकाळी आता लवकर आलो. बघू, भट येईपर्यंत वाट बघू. आणि ह्या रस्त्याचं काम चालू आहे. हा डायरेक्ट रस्ता खाली आणला इथे, हा बघा. तर पावसाळ्यात, त्यामुळे मला वाटतं थांबवलं आहे. हा पाट होता, पाटातनं रस्ता घेतला खाली. हा खाली पाट गावात गेलो आहे. आणि तुम्ही जर माझ्या आधीचे ब्लॉग बघितले असेल तर असा पूर्ण तिकडनं असा वळसा मारून खालून यायला रस्ता होता. इथे कमान होती पहिली. आता डायरेक्ट आपण जाऊया मंदिराकडे. त्याच्या आधी तुमका भात शेती दाखवते आमच्या कोकणातली. ह्या बघा, निसर्ग बघा, भारी वाटतं बघा एकदम. सकाळी सकाळी पॉझिटिव्ह वाटतं एकदम बघून, मन प्रसन्न होऊन जातं एकदम. विघ्नेशनं आता तिकडनं बेल आणली आहे, बेलाची पानं. चल, आता विघ्नेशने पाळणूक केली म्हणून विघ्नेश आतमध्ये जाणार आहे. किती दिवस पाळणूक करायला लागते आतमध्ये जायचं असेल तर? हा विघ्नेश, 7 दिवस तरी ना? 7 दिवस तरी पाळणूक करावी लागते. मच्छी मटण काहीच नाही खायचं. आणि तिकडे काका गेलेत पूजा करायला.
भोळा हा भोळा हा शंकर शंकर पुढे नंदीश्वर भोळा हा शंकर शंकर पुढे नंदीश्वर भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर. तेथे मी पामर काय वर्णू पामर भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर. तेथे मी पामर काय वर्णू पामर भोळा शंकर शंकर पुढे नंदीश्वर भोळा. भूषण जयाचे भुवना वेगळे, भूषण जयाचे भुवना वेगळे, रुंडमाळा खेळे गळ्यामध्ये, भूषण जयाचे भुवना वेगळे, रुंडमाळा खेळे गळ्यामध्ये, कर्पूर गौरा भोळा सांब सदा शिव, भूषण धवल विभूतीचे हो, कर्पूर गौरा भोळा सांब सदा शिव, भूषण धवल विभूतीचे भोळा हा भोळा हा भोळा हा भोळा हा शंकर शंकर पुढे नंदीश्वर भोळा हा शंकर शंकर पुढे नंदीश्वर भोळा हा. माथा जटा भार हाती तो त्रिशूळ, माथा जटा भार हाती तो त्रिशूळ, माथा जटा भार, माथा जटा भार, माथा जटा भार.